अण्णा, तुम्ही आज आला होता गोडाऊन मध्ये, नेमका काय प्रकार झाला? कारण तुम्ही सातत्यानं सांगताय की साखर भिजली, मात्र आता शिरवलीमध्ये एक सभा झाली, या सभेमध्ये अजित पवारांनी असं म्हटलंय की त्यांनी जर दाखवलं पासष्ट किलोच्या वर साखर भिजली तर मी माझा वीस जणांचा पॅनल लगेच माघारी घेतो.
हे बघा, ते नुसतं लवाड गावातनं बोलावलं साखर. आता ही भिजलेली साखर बघितलेली व्यापारी घेतील का? आपण बघितली साखर आणि आता ते गोडाऊन का दाखवत नाहीत? त्या गोडाऊनचं गोडाऊन किपर इथं असताना त्याला आदेश दिला की गोडाऊन दाखवू नका आणि एम डी इथनं निघून गेला, मोबाईल बंद केला. काय त्याचा अर्थ आहे? आणि ही जी साखर आहे, भिजलेली साखर होती, रात्री त्यांनी ते वरचे कागद आणून टाकलेली साखर टाकली, ते आपण सगळ्यांनी बघू नये म्हणून.
साखर भिजलेली आहे, आता तुम्ही पाहणी करताय, मग आता तुम्ही अजित पवारांना काय आव्हान कराल? अजित पवार यांनी आवाहन केलेलं आहे की जर साखर भिजली नसेल तर अण्णांनी सगळे उमेदवार माघार घ्यावे असं त्यांनी म्हटलेलं आहे.
अहो, सभेत बोलू सभेत बोलू. हे जे आहे ना, माघार घ्यायचा प्रश्न नाही, भिजली का नाही प्रश्न आहे. लक्षात आलंय का? आता हे आता बघितलेली साखर व्यापारी घेतील का? काय घेणार नाहीत.
साधारणतः किती साखर भिजल्याचं निदर्शनास आलंय अण्णा आपल्या?
आता हे जे आहे ना, रेकॉर्ड प्रमाणे साठ हजार पोते आहे, एको एकोणसाठ हजार पाचशे पोते आहे.
किती सभासदांचं त्या ठिकाणी नुकसान झालंय असं वाटतंय तुम्हाला?
हे बघा, अकरा कोटी आणि चाळीस लाखाची साखर आहे. आजच्या अडतीसशे रुपयाने हिशेब केला, साठ हजार पोतं म्हणजे तीस हजार क्विंटल गुणिले अडतीसशे.
आज तुम्ही इथल्या इथल्या गोडाऊनला आला, तुम्हाला हे गोडाऊन पाहून दिलं नाही, काय नेमकं कारण होतं?
कारण म्हणजे साखर भिजली म्हणून दाखवून दिलं, बघून दिलं नाही. राहू द्यावं.
हे बघा, बोर्डाच्या मीटिंगमध्ये हा विषय झालेला आहे. ज्या वेळेला पत्रा फुटला आणि पावसाच्या पाण्याने साखर भिजली, जीबी अण्णा आम्ही त्याच्या मीटिंगचे साक्षीदार आहोत दो दोघं बोर्डात संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये विषय झाला आहे आणि त्यामुळे त्या विषयाला शंभर टक्के अर्थ आहे. आता तिथली भिजलेली साखर तिथनं उचलून चौदा नंबर गोडाऊनला टाकली, इतर ठिकाणी टाकली. ताडपत्री टाकतात ही वर असते, पण भिजलीच नव्हती असेल तर गोष्ट वेगळी, पण भिजलीच आहे ही शंभर टक्के बोर्डाच्या मीटिंगमध्ये जर एम डी सांगत असतील तर मग खरं काय? तिथं भाषणात बोलतात ते खरं का वास्तव आहे ते खरं?
वास्तव खरं म्हणा.
हा, मग चुकीचं चुकीचं सांगायचं काम चाललंय त्यांचं.
तुम्ही सातत
काका, आज काही पाहायला मिळालं तुम्हाला?
तुम
एमडी फोन उचलतायत का तुमचा? एमडी का दाखव?
M D phone switch off करून बसलेत. ड्रायव्हरला फोन केला, म्हणलं कुठं गेलाय? ते म्हणले आम्ही तहसील कचेरीत गेलोय. तहसील कचेरीमध्ये मी ड्रायव्हरला सांगितलं तू कुठं आहेस? बाहेर आहे म्हणलं, पाच मिनिटात तिथं जातो, फोन देतो. आत गेला, मी परत दुसरा फोन लावला, तो म्हणला आत गेलो तर तहसील कार्यालयात एम डी नाहीत. म्हणजे एवढं लबाडी करायची कारणच नाही ना. तहसील कार्यालयात आहेत एम डी, तर त्यांनी फोन घ्यायला पाहिजे. ड्रायव्हर आहे बरोबर जो गेलेला आहे तो. मग असं असताना एम डी आदेश देत नाहीत गोडाऊन बघायचा.
चाव्या इथं आहेत, गोडाऊन किपर इथंच आहे, सगळं इथं.
तुम्ही एमडीची तक्रार कोणाकडे करणार आहे आता?
आम्ही योग्य वेळेला योग्य ठिकाणी तक्रार करणार.
तुम्ही सातत्यानं भाषणामध्ये उल्लेख करताय गोडाऊनच्या एस्टिमेटपेक्षा अं, जास्त रक्कम त्या ठिकाणी जवळपास पंचावन्न रक्कम पंचावन्न लाख ल- रक्कम दिली.
हो, एम डी साहेब.
हो.
मग असं असताना साखर एवढी मोठी भिजल्याचा आरोप तुम्ही करताय, या सगळ्या गलतान कारभाराला नेमकं जबाबदार कोण आहे?
हो.
हा.
जबाबदार हे संचालक मंडळ.
आता काय अडचण आहे? अहो, गोडाऊन किपर इथं आहे ना.
चला, आपलं काम झालंय काका.
बर.
मीटिंग दोन सभा आहेत आम्हाला.
ठीक.
चला.
काय म्हणतात एमडी?
काय काय म्हणाले काका एमडी काय म्हणाले?
एमडी म्हणतात आचारसंहिता आहे आणि आचारसंहितेत आता संध्याकाळचं कशाला बघताय? उद्याच्याला उद्याच्याला तुम्हाला पाहिजे तर दाखवतो.
सगळं रात्री साफ केलं.
चला, जाऊ द्या.